मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरात सर्व टास्कचा बाप अर्थात महाचक्रव्यूह टास्क पार पडताना दिसला. या टास्कमध्ये काल nikki varsha, ankita Abhijit, Dhananjay Janhvi खेळताना दिसले. या तिघांनी त्यांच्या पद्धतीने खेळ खेळून चांगली रक्कम कमवली. आता paddyच्या मार्गदर्शनाखाली suraj महाचक्रव्यूह कसं पार करणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. काल paddy भाऊ आणि suraj हा महाटास्क खेळताना दिसले. महाचक्रव्यूहात surajच्या डोळ्याला पट्टी बांधून paddy भाऊंनी सांगितलेल्या सूचना ऐकून तशी कृती तो करत होता. हाणायच्या हाताला चल हाणायच्या असे surajला समजतील असे कोडवर्ड वापरून paddy surajला मार्गदर्शन करताना दिसले. पुढे जबरदस्त खेळ खेळत suraj एंडला येऊन दोन लाखांची मोठी रक्कम कमवणार का याकडे सर्वांचं लक्ष होतं. या चक्रव्यूहात suraj त्याच्या परीने पूर्ण प्रयत्न करत होता. पन्नास हजार रुपयांची तो वीट उचलतो. paddy दादा आणि suraj दोघे मिळून शेवटी एक लाख तीस हजार रुपये कमवतात. घरात आता महाचक्रव्यूहात परवा तीन जोड्यांनी परफॉर्म केलं. त्यामध्ये धनंजय जान्हवी यांनी एक लाख तीस हजार रुपये तर nikki varshaताई यांनी दोन लाख पंच्याऐंशी हजार तर ankita अभिजित यांनी सर्वात जास्त तीन लाख पंधरा हजार रुपये कमवले. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.